शेवगाव पोलिसांकडून शेअर मार्केटच्या नावाखाली एक कोटी एक लाख रुपयांचा गंडा घालणारा कैलास भागवत हा जेरबंद झालाय. या आरोपीला शेवगाव पोलिसांनी सापळा लावून इंदोर, मध्य प्रदेश येथून जेरबंद केलंय. या प्रकरणी फिर्यादी कृष्णा भागवत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंगच्या नावाखाली एक कोटी एक लाख रुपयांची फिर्यादी आणि साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचं दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. शेवगावचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी कैलास भागवत हा इंदोर, मध्य प्रदेश येथे आहे. त्यावर पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत पोलीस पथक तयार करत इंदोर येथे आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पाठवलं. तपास पथकाने इंदोर येथे जाऊन चिकित्सा नगर लसुडिया पोलीस स्टेशन इंदोर येथून आरोपी यास भाड्यानं राहत असलेल्या लॉजवरून ताब्यात घेत शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून संबंधित गुन्ह्यात अटक केली आहे. तसेच संबंधित आरोपी विरुद्ध इतर कोणीही व्यथित अथवा फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग शेवगाव सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेव शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Dnyandev Solat, news today twenty four, Shevgaon, Ahmednagar.